हॅलो मंडळी, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे तंदुरी रोटी तव्यावरती बनवायची कशी सोप्यात सोपी पद्धत आहे ती मी तुमच्या पुढे घेऊन आलेली आहे. तर सर्वप्रथम आपण काय घेतलंय, मैदा घेतलाय, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलंय आणि तेल टाकलंय. हे सगळं मिश्रण टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण दही टाकून घेऊया आणि दही टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. पूर्ण सगळ्या इन्ग्रेडियंट्स एकमेकांना लागले पाहिजेत अशा प्रकारे एकदा चमच्यानी नंतर हाताने असं व्यवस्थित असं मळून मळून इन the sense पूर्ण असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे इन्ग्रेडियंट एकमेकांमध्ये बाइंड झाले पाहिजेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये जसं मी दाखवत आहे तशा प्रकारे अगदी हलक्या हाताने आणि असं सुटसुटीत करत पीठ असं आपल्याला घ्यायचं आहे. हे ह्या स्टेजला आल्यानंतर आपण त्याच्यात थोडं पाणी टाकायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकल्यावर मैदा लगेच पातळ होतो, मैद्याला जास्त पाण्याची गरज लागत नाही. तर आपण थोडं थोडं पाणी टाकून ते असं मऊसूत, थोडं मऊ थोडं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. एकदमही घट्ट नाही पाहिजे आणि एकदमही पातळ नाही पाहिजे. आपण जर घरच्या घरी बनवणार असू तर असं मीडियम पद्धतीचं पीठ ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी हाताला चिकटत आहे ते पीठ, म्हणजे बऱ्यापैकी ते मऊ आहे आपलं पीठ. आता आपण काय करायचं आहे, ऑइल टाकायचं आहे आणि परत एकदा त्याला मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण त्याला मळू तेवढीच आपली रोटी सॉफ्ट बनते आणि बाहेरनं एकदम क्रिस्पी आहे आणि आतनं आपण तोडली की एकदम ती अशी चिवट अशी होत नाही. त्याच्यासाठी ह्या प्रोसेस सगळ्या फॉलो करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे सगळं प्रोसेस फॉलो करून घ्यायचे आहे. आता आपण ह्याला 40 to 60 minute मुरण्यासाठी ठेवायचं आहे आणि जास्तीत जास्त 1 तासही ठेवू शकता. 1 तासानंतर आपल्या पिठाचा व्हॉल्यूम थोडा वाढतो. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण थोडं तेल घालायचं आहे आणि त्याला परत एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे जेवढं मळू तेवढं चांगलं आहे. त्यातला एक गोळा आपण काढून घ्यायचा आहे. थोडा हातानेच आधी पीठ लावून प्रेस करायचं आहे. मी इथे ना मैदाचं पीठ न वापरता सरसरीत असल्यामुळे मी तांदळाचं पीठ वापरले, जेणेकरून मला लाटायला ते खूप इझी पडतं. तुम्हाला जर लाटायला थोडं प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही सुद्धा तांदळाचं पीठ यूज केलं तरी चालेल. मग हाताने प्रेस करून झाल्यानंतर आपण लाटणीने हळूवारपणे त्याला असा गोल शेप द्यायचा प्रयत्न करायचा आहे. हळूहळू हळू त्याला गोल शेप यायला सुरुवात होते. स्टार्टिंगला मैदा एकदम लवचिक असल्यामुळे त्याला एकदम परफेक्ट शेप स्टार्टिंगला येत नाही. तुम्ही बघू शकता हळूवारपणे केल्यानंतर लास्टला त्याचा गोल शेप हा येत आहे. तर आता आपलं तयार झालेलं आहे, त्याला आपण वरनं पाणी लावून घेऊया. पाणी लावलेली बाजू आपण तव्यावर टाकून घेतली आहे आणि त्याला वरून असे बुडबुडे आले आहेत. बुडबुडे आल्यानंतर तवा हळूवारपणे उचलून गॅसवरती अशा प्रकारे फिरवायचा आहे, जेणेकरून ती त्या साईडनी शिजेल. एकदम परफेक्ट शिजलेली आहे. आता आपण खालनं सुद्धा व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, बटर लावायचं आहे आणि आपली रोटी तयार झालेली आहे. तंदुरी रोटी घरच्या घरी सोपी पद्धत कशी आहे ते मी तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि कशी होते नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you. Follow for more.